कुठं राहते?
ते तसं नसतं ते.
पराठा पुरडा.
असं असतं ते.
त्याच्या कानात मारीन मी हा.
हे पाय मग हे
माझा माझाच बोलू नको, मला बोलू दे.
तुम्ही ऐका ना हो, हे पाय मग जा मग तुमचा प्रचार करणार मी बसून.
कालच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असं झालं, काल आम्हाला असा दिसला भाऊ फटका डायरेक्ट.
चड्डी फुल झाली.
नाही नाही, अरे पुन्हा ऐकून घे जा. फुल स्टॉप नॉन स्टॉप मला बोलणार तुम्ही शांत घ्या. मला कढीपत्त्याचा वास आला बुवा आता. हे बा कढीपत्त्याची काडी आहे. पण मी काय म्हणतो ते ऐका तुम्ही, ऐका ह्या.
अरे तू सांग ना, बोल ना तू.
मी सांगू राहिलो, काल मला दिसला, भाऊला दिसला, त्यांना बी दिसला, आम्हाला तिघाला दिसला, ईशाला दिसलाच नाही.
नाही.
भाऊजीला बी दिसला नाही.
भाऊजीला बी दिसला नाही.
पण आमच्या तिघाला दिसला ना.
चोर ना.
इकडं बाय.
भाऊजी मी कुठं भाऊजी मी अंगठा गेलो होतो.
होता.
12 12.
बाबा, पहिलं कुठं होतं ते त्या झाडातून तुला पाहिलं तिथं मी बी पाहिलं.
या झाडावर.
नाही,
त्या का?
त्याच्यानंतर ती गाडी उभी का त्या गाडीतून पाहिलं झटाला इकडे बी गेला.
एक बिल्डिंग लावली असते आपण तर मेळ जमला असता काल.
लावला होता ना याला फोन हे.
अरे सगळे झोपेल, एक बी यायला तयार नाही.
एक वाजता.
अरे ते काय म्हणतो आपण काय करायचं?
ते जाऊ दे. रात्री ऐक, आम्ही सगळे जण इकडं आलो हा.
काय करायचं?
आणि हे पोरगं आहे का, अरे एवढ्या जोरात पळावता गल्ली ना आणि आम्ही सगळे पुढं.
आसुडा, कोण?
अरे हे ओ कार्यकर्ता आपला.
काऊन?
डायरेक्ट माहिती का तुला? याय ना पाहिलं चोर. मग हे म्हणे चला तिकडं, हे चला तिकडे काय हे दंडा गिंडा घेऊन म्हणलं हे चालू राहिला पुढं, चला पुढं पुढं.
ते गेलं आणि लगेच दिसलं आपल्याला.
गेलो ते पळून आणि गेला, लावला निलेशदान नंतर फोन. ते तू यालाच लावला होता वाटतं फोन तो रात्री, आहे का नाही? तर ते काय म्हणे माहिती का, म्हणे भो मी एकटाची इकडं माझ्या सोबती कोणी इकडं कोणी आला तर मग करावं काय म्हणे, आहे की नाही?
सागर कुठे म्हणे, सागर.
सागर कुठे म्हणे. याला काय म्हणलं मी, सागरला फोन लाव रात्री. सागर म्हणजे झोपेले काय झोपेले बुवा इकडं. मला सांग, इन मी ते दोन तीन जण हा आणि इन मी आम्ही इकडं चार पाच जण. साला काय करणार साला भेंचो.
आता मग इमर्जन्सी असते मी गेटावर गोळी मारून डायरेक्ट आलो असतो विषयमध्ये.
मी म्हणलं
तुम्ही घेतली हो, आमची उडवली इथं.
आणि इथं आमचा आला एक तर आमचा गुरखा बटालियनचा शिपाई येईल इकडे, गुरखा बटालियनचा शिपाई छाती धडधड करते, मेजर आहेत ते.
अरे मेजर ना बाबा, मेजर.
त्या दिवशी गोरखुल धरलो होतो म्या.
मेजर रात्री किती पळाले तुम्ही?
अरे.
रात्रीचा सीन मग ऐका ना,
गाडी घेताना पळत
आम्ही काय झालं?
रात्रीचा सीन सांगतो मी
आम्ही याच्या दारापुढे पाहिजे हो तिथं.
मी रात्रीचा सीन सांगतो. मला फौजीन दिली फोर व्हीलरची चाबी. फौजी म्हणे आपण येऊ पाट्यावर चहा घ्या घेऊन येऊ, पुड्या गिड्या खाऊन येऊ. ठीक आहे, काय हरकत नाही. तर म्हणलं मी सोमवारी भैयाला घेतला, म्हणलं मी गाडी चालू करतो, गाडी घेऊन जातो ती भले नऊ तर मी तिथून निघलो आणि मला भाऊ आवाज आला खड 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 खड.
कुठे आपला? राम्या भैया ए, राम्या भैया को फोन लगा ना.
असा पळालो माग. 2 मिनिटं थांब ना, डीजे रिमिक्स डायरेक्ट XYZ झोपून थांब 2 मिनिटं.
लगाणार
घ्या यांना इकडे घ्या.
ग्राउंड मध्ये.
आता मग काय विषय झाला? मग विषय मध्ये विषय.
अरे मेकर फाटवून यूज तर हिरे त्याच्या अंगाचा कापरा गेला नाही माहिती की इतकं भेलो.
कोणाच्या?
ये.
राम्या.
आणि त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात म्या गाडी माहिती का अशी काढली की लाईट बंद करून टाटा पाहिजे कोरटी.
त्यानं दगड फेकले ना रे. मग नवा गडी नवा राज होता ना मग काल.
फौजी डायरेक्ट असं पकडून बसलो होता. पण जाते का काय इकडे?